जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
रायगड आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक, Ratnagiri, sindhudurg, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.